सर्व शेतकऱ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कांदा पिकासाठी आपण जी पहिली फवारणी घेणार आहे, जी काय टॉनिक जी की तणनाशकानंतर ही पहिली फवारणी घेतली जाते. टॉनिक फवारल्यानंतर तण पूर्णपणे जळाल्यावर एक 10 ते 12 दिवसानंतर जी आपण पहिली फवारणी घेणार आहे, तर त्या फवारणीसाठी आपण कुठल्या कीटकनाशकचा, बुरशीनाशकचा किंवा न्यूट्रिएंट्सचा म्हणजे 19-19 असेल तर ह्यापैकी कुठला नक्की फवारणी कशाची योग्य राहील तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर कांद्याकडं बघून अंदाज लावा की हे कांदा जवळपास किती महिन्याचा असेल. आपण डायरेक्ट बी पेरणी केली होती, बी पेरलेलं डायरेक्ट जे हाताने विस्कटून. तर कांद्याची साईज बघा कशी आहे, एवढी कांद्याची उंची झालेली आहे. गण्याची साईज बघा, गणा म्हणजे बघा हे STMची साईज बघा केवढी, हे बघा अशी ही पाती एवढी आहे. तर हे बघा इथं जरा कांद्याचं बी दाट पडल्यामुळं संख्या बघा इथं कांद्याची पिवळेपणा जाणवत आहे. त्याच ठिकाणी इथं बघा कांदा पातळ आहे तर पूर्णपणे हिरवागार कांदा दाखवत आहे. फक्त आता बुरशीचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. पण तुम्हाला आणखी एक गोष्ट दाखवायची आहे की कांदा पीक लागवड करताना म्हणजे बी टाकताना घ्यावयाची काळजी काय, म्हणजे कोणती काळजी घ्यायची आहे. तर बघा ह्या प्लॉटमध्ये, हे बघा ह्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय आता तुम्हाला क्लिअर दिसून येईल. तर इकडं जरा पिवळेपणा किंवा बुरशीचा प्रादुर्भाव जरा जास्त आहे. तर कशामुळे जास्त आहे, तर इकडं बघा रोपांची संख्या बघा, कांदा किती दाट आहे, उंची आहे भरपूर पण कांद्याच्या रोपांची संख्या किती दाट आहे बघा इथं बघू शकता. तर फक्त काळजी एवढीच घ्यायची की आपलं जे गैरसमज आहे की कांद्याचं बी जेवढं जास्त पडेल प्लॉटमध्ये तेवढा जास्त कांद्यांची संख्या असणार आहे, तर हे एकदम चुकीचं आहे. जेवढी कांद्याच्या रोपांची संख्या जास्त तेवढं ते म्हणजे वाढीस जरा कमी कमी वाढ होते किंवा रोगास जास्त बळी पडतात. आता इथला बघा दोन्ही प्लॉटची लागवड सेमच आहे, पण ह्याच्या गाण्याची साईज बघा इकडे दाट झालेला आहे कांदा, त्याच ठिकाणी ह्या साईडला बघा इकडे पातळ झाला म्हणजे पातळ बी पडलेला आहे. तर इकडं साईज बघा, हे बघा पातळ पडलेल्या ठिकाणी साईज बघा कांद्याची पातीची वाढ बघा. तर अशा पद्धतीने आहे. तर ह्या प्लॉटवरती आपली पहिली फवारणी झालेली आहे. तर आपण कुठली फवारणी घेतली हे तुम्हाला एक सांगतो.
हे बघा, तर आपण फवारणीसाठी NPKमध्ये ICL कंपनीचं 113624 जे की स्टार्टर NPK नावानं ही एक ग्रेड येते. हे NPK वाढीसाठी हे ग्रेडचा आपण वापर केला होता की 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो 113624. दुसरं बुरशीनाशकमध्ये आपण हे मॅनकाइंड कंपनीचं मॅनकोकाइंड ह्या बुरशीनाशकचा वापर केला होता की जे की ह्याच्यात सायमॉक्झिनिल आणि मॅनकोझेब हे दोन्ही बुरशीनाशक येतात. हे पूर्णपणे यांचं काम सिस्टमिक आहे. कांद्यावरती फवारणी करताना शक्यतो जे सिस्टमिक फंगिसाईड आहेत ह्याचा वापर जरा जास्त केला पाहिजे. म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये M45 वगैरे असेल तर त्याचा एवढा काही रिझल्ट दिसून येत नाही. तर सिस्टमिक फंगिसाईड जे की तुमचं साप असू द्या ते पण कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक दोन्ही पण येतं आहे, पण हे इनिशिएट म्हणजे प्रिव्हेंटिव्ह स्टेजला ते चांगलं काम करतं. पण जर बुरशीचं प्रमाण जर जास्त असेल तर जरा भारी बुरशीनाशकचा वापर करावा लागतो. आणि जर कीटकनाशक थोडं थ्रिप्सला आपण प्रिव्हेंटिव्ह स्टेजला आपण स्प्रे घेण्यासाठी आपण हे ॲसिटॅमाप्राईड जे की ॲडव्हान्स कंपनीचं आर्मर नावाने येतं आहे ह्याचा आपण स्प्रे घेतलेला. तर आपले हे झालं हे NPK न्यूट्रिशनसाठी आपण स्टार्टरचं ICLचं 113624 जे की स्टार्टर नावाने येतं आहे. बुरशीनाशकमध्ये मॅनकोकाइंड मॅनकाइंड कंपनीचं आणि कीटकनाशकसाठी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं आर्मर जे की त्याच्यात ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट ॲसिटामाप्राईड येतं आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं ह्याची वाढ झालेली आहे. आता जे कांदा शेतकरी आहेत त्यांनी अंदाज लावा की 2 महिन्यात कांद्याची वाढ केवढी असावी आणि आपल्या कांद्याची वाढ केवढी आहे. 2 महिन्याच्या प्लॉटची ही सगळ्यात मोठी साईज आहे म्हणजे वाढीची. हे बघा, आता माझ्या बघितलं तर पातीची वाढ ही जवळपास गुडघ्यापर्यंत येते. बघा, इथं गुडघा इथपर्यंत मांडी इतकी वाढ झालेली आहे. 2 महिन्यात एवढी वाढ झालेली आहे फक्त या स्प्रेमुळं. 113624चा इतका म्हणजे भारी रिझल्ट आहे जे की मी अपेक्षितसुद्धा केलं नव्हतं, अशा पद्धतीने त्याचे रिझल्ट आलेले आहेत. तर बघा, हे 2 महिन्यात आपल्या कांद्याची वाढ अशी झालेली आहे अशा पद्धतीनं. हे बघा, आपण पुढल्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहेत की दुसरा स्प्रे आपण कुठल्या कीटकनाशक बुरशीनाशक चा घेतला पाहिजे किंवा टॉनिक, तर हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच पुढील माहितीसाठी चॅनलला रेग्युलर व्हिजिट द्या, जे की आपण कांदा पिकाबद्दल पुढच्या फवारणीचं पण आपण सांगणार आहे. तर ते अपडेट घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.